तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांना मी वंदन करतो. आज आणि विचारपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय करुणासागर पगारे दादा, सनदी अधिकारी आणि ज्येष्ठ साहित्यिक बी जी वाघ साहेब, या कार्यक्रमाचे पुस्तकाचे लेखक गणेश चंद्रमोरे साहेब आणि प्रकाशिका चंद्रमोरे मॅडम, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले पाली भाषेचे तज्ज्ञ जोपुळकर साहेब आणि सर्व अतिथीगण, उपस्थित बंधू आणि भगिनी, वंचितांची माळ या पुस्तकाचं आज उत्साहात प्रकाशन झालं. त्यासाठी मी सर्वात आधी गणेश चंद्रमोरे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी लेखनासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. चंद्रमोरेंनी या पुस्तकाचं समर्पण आपल्या माता पित्यांना दिलं. त्याचे दोन शब्द मला फार आवडले. त्यांनी लिहिलं, ज्या पितांनी दारिद्र्यावर मात करून आम्हाला पोटभर अन्न, आयुष्यभराचे शिक्षण देऊन घडविले, त्या माता पित्यास हा हे आत्मचरित्र समर्पण करीत आहे. फार म्हणजे ज्या माता पित्यांनी दारिद्र्यावर मात करून आम्हाला पोटभर अन्न, काय वाक्यरचना आहे, या दोन वाक्यामध्येच आईवडिलांचं आईवडिलांच्या कर्तृत्वाचं त्यांनी कृत कर्तृत्वाला कर्तृत्व त्यांनी सांगून कृतज्ञता व्यक्त केली असं मी म्हणतो. हे पुस्तक आत्मचरित्र हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे. जे वंचित घटक जे आहेत, जे समूह आहे किंवा जे वंचित समूहामधून जे पुढं आलेले, संघर्ष करून पुढं आलेले जे काही आमचे अधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या समूहाचं प्रातिनिधिक स्वरूप म्हणजे हे वंचितांची माळ आहे. बाबासाहेबांच्या चळवळीमुळे, महात्मा फुल्यांच्या चळवळीमुळे जो जे आत्मभान आपल्या वंचित समूहामध्ये निर्माण झालं, त्या आत्मभानामध्ये बरोबरीचा हिस्सा, म्हणजे मी एक माणूस आहे आणि मी माणूस असूनही मला हे अधिकार का मिळत नाही याची जेव्हा जाणीव झाली, त्या जाणीवेमधून हे स्वलेखन, स्वकथन आणि ह्या वेदना लिहिण्याचं लिहिण्याचा प्रकार जेव्हा समाजापुढे आला त्यालाच एक साहित्य म्हणून मान्यता मिळाली. गोपालबाबा वल वलंकरांपासून जो एक हा प्रवाह सुरू झाला, म्हणजे दलित साहित्याचा प्रवाह जो आहे याचा इतिहास जर मागे बघितला आपण तर तो गोपालबाबा व वलंकरांपासून सु सुरू होतो महात्मा फुल्यांपर्यंत. आणि महात्मा फुल्यांपासून तर मग आजचे जे लेखक आहेत, तुमचं दया पवारांचं बलुतं असू द्या किंवा अक्कर माशी आहे शरणकुमार लिंबाळेंचं, प्रई सोनकांबळेंचं आठवणीचे पक्षी आहे, हे जे साहित्य निर्माण झालं हे एक त्यावेळच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना का जाणवल्या तर आत्मभान निर्माण झाल्यामुळे झाल्या. आणि आत्मभान का निर्माण झाला तर या चळवळीमधून झालं. म्हणजे बाबासाहेबांनी जो जे काही आंदोलनं केली ती आंदोलनं एका मृत माणसाला जिवंत करण्याचं काम त्या आंदोलनामधून झालं. महाडचा सत्याग्रह जो झाला तर चौदा तळ्याच्या पाण्यासाठी, तर काही पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता असं नाही आहे, तर त्या पाण्याला स्पर्श करू करणे हा आमचा अधिकार आहे हेच त्या माणसाला माहीत नव्हतं. त्याला वाटायचं की पाण्याला हात न लावणे, मंदिरामध्ये न जाणे, हे जे काही सवर्ण समाज आमच्याशी वागतो तो बरोबर आहे, आम्ही अस्पृश्य आहे तर आम्हाला काही अधिकार नाही, परंतु त्यांनी हे आंदोलन करून आत्मभान जागृत केलं आणि म्हणून त्या आत्मभान जागृत झाल्यामुळे मग त्या त्यातून जो पुढे जो बरोबरीचा हक्क, स्वाभिमान निर्माण झाला, त्यातून मग हे लेखन तयार झालं. मग त्यामध्ये दलित साहित्यिक तयार झाले. आणि असा एक काळ होता की ज्यावेळी आपल्याला आपल्या लेखकांना मान्यता नव्हती की हे काही लेखन करू शकतात, परंतु नामदेव ढसाळांसारख्या कवींनी मराठी साहित्य संमेलनामध्ये बळजबरीनं जाऊन माईक हिसकावून जेव्हा कविता म्हणून दाखवली आणि नंतर मग जे मना वानखेडेंच्या, जे प्राचार्य मना वानखेडे यांच्या चळवळीतून जे साहित्य पुढे निर्मिती झाली, त्यांनी साहित्य म्हणून जो एक या सर्व साहित्याला दर्जा दिला, बाबुराव बागुलांच्या जेव्हा मी जात चोरली हे आत्मक कथासंग्रह आणि हे सर्व साहित्य जेव्हा पुढे आलं तेव्हा ह्या प्रतिथयश मराठी साहित्यिकांना त्याची दखल घ्यावी लागली. आणि मग आज हा एक एक ठसा आपल्या साहित्यिकांनी त्यावर उमटवला.
त्या तोडीचं हे वंचीताची माळ आहे. दया पवारांचं बलुतं काय किंवा प्रई सोनकांबळेचं आठवणीचे पक्षी काय किंवा अक्करमाशी काय आणि वंचीताची माळ काय, मी त्या तोडीचं समजतो. मी गणेश चंद्र मोरेंचं हे जे पुस्तक आहे ते त्या तोडीचं आहे. त्यांनी ज्या त्यांनी जे भोगलं ते त्यांनी त्यामध्ये लिहिलं. ठीक आहे, काहींना पारितोषिकं मिळाली, काहींना नसेल मिळाली. पारितोषिकावरून पुस्तकाचं परीक्षण होत नाही. जे प्रई सोनकांबळेंनी जो प्रसंग आठवणीच्या पक्षीमध्ये लिहिला दादा, एक छोटासा मला आठवतं काही की एक कुत्रा होता. म्हणजे त्यांची एक गरिबी इतकी होती की खायला मराठवाड्यात अन्नान्न दशा, त्यामध्ये एक कुत्रा भाक भाकर घेऊन येतो आणि तो भाकर घेऊन येतो. भाकर खात असताना त्याला ती भाकर त्याला हाकलून त्या तोंडातली भाकर हिसकावून हे कुटुंब खायचं. प्रई सोनकांबळेचं हे कुटुंब, त्यांनी स्वतःचं आत्मकथन लिहिलं. ते मग नंतर प्राचार्य झाले महाविद्यालयाचे वगैरे. म्हणजे ही परिस्थिती बाबुराव बागुलांच्या एका कथेमध्ये एक प्रसंग इतका विदारकपणे त्यांनी रंगवला, मला थोडा आठवतो की पावसाळ्याच्या दिवसामध्ये एका गरीब कुटुंबामधली एक म्हातारी, खूप पाऊ, त्यावेळी पाऊस खूप असायचा, बर बरेच दिवस त्याला तिकडे झड म्हणतात विदर्भामध्ये, इकडे माहीत नाही मला, खूप पाऊस असायचा. त्या झडीमध्ये एक एक दोन दोन महिने खायला मिळायचं नाही, इतका पाऊस असायचा. तर त्यामध्ये काय विवंचना झाली, मग एकदा तो पाऊस थांबला, त्या त्यांना किती हायसं वाटलं आणि मग त्यांना खायला मिळालं वगैरे. तर ह्या वेदना, हे चित्रण, समाजाचं विदारक चित्रण ह्या आत्मकथनांमधून व्यक्त झालेलं आहे. जे काही आता काही सुरुवातीच्या काळात सुद्धा आपल्या साहित्याला साहित्य म्हणून, वाङ्मय म्हणून त्यांनी दर्जा दिलेला नव्हता, मानत नव्हते. परंतु नंतरच्या काळामध्ये अशा भूमिका आल्या की ही प्रामाणिक अभिव्यक्ती आहे. त्यांनी ज्या भाषेमध्ये लिह लिहिलं, त्यांना ज्या भाषेमध्ये व्यक्त करता आलं, ती त्याची प्रामाणिक व्यक्ती आहे, अभिव्यक्ती आहे. आणि ती त्या अभिव्यक्तीचा अभिव्यक्तीचा तो सन्मान असतो, ती प्रतिभा असते. त्याला खूप मोठे मोठे वाङ्मयीन शब्द जोडले म्हणजेच ती अभिव्यक्ती होते असं नाही. आणि म्हणून या साहित्याला कुठलाही कमी दर्जा नाही, वाङ्मयीन दर्जा जरूर आहे असं मी म्हणेन. आणि कधीकधी आत्मकथन लेखन करणाऱ्या आपल्या लेखकांवर टीका पण होते, परंतु असं टीकेचा हा बाब भाग नाही. नरेंद्र जाधवांनी मी आणि आम्ही आणि आमचा बाप जे लिहिलं ते बावीस भाषांमध्ये प्रकाशित झालं आहे आणि विदेश विदेशामध्ये झालं. तुम्हाला माहीत असेल की अमेरिकन आणि युरोपियन कंट्रीमध्ये वंशवाद आहे, रेसिझम. तिथे जातीभेद त्यांना समजत नाही. आम्ही जेव्हा या खैरमोलीच्या खैरलांजीच्या केसेसचं त्यांना युनोमध्ये सांगत होतो त्यावेळी त्यांना कास्टिझम समजत नव्हतं, त्यांना वंशवाद माहीत आहे. म्हणजे अद्यापही त्यांना ते कास्टिझम म्हणजे समजत नाही. परंतु तिथे जो जी निग्रो चळवळ होती, म्हणजे अमेरिकन आफ्रिकन्स जे आहे अमेरिकेमध्ये, त्या अमेरिकन आफ्रिकन्सच्या चळवळीतून जी ब्लॅक मुवमेंट म्हणतात त्याला, तिकडे अमेरिकन आफ्रिकन म्हणतात, निग्रो म्हणत नाही. आपण ब्लॅक किंवा निग्रो म्हणतो, ते फार कमी म्हणतात तो शब्द. तर त्यांची जी मुवमेंट होती, गुरिला वार म्हणून एक होतं त्यांचं. गुरिला वार म्हणजे त्या जो अन्याय करतो त्याला कळत सुद्धा नव्हतं. आता समजा एखाद्या ऑफिसमध्ये एखादा अधिकारी आहे, तो जातीवाद करतो म्हणजे रेसिझम करतो, तर त्याला कळत सुद्धा नव्हतं की हे आपल्याशी काय होणार आहे. त्याला धडा शिकवण्यासाठी त्यांची वेगळी यंत्रणा काम करत राहायची आणि तो बाहेर कुठे भेटल्यानंतर त्याला त्याचा धडा शिकवायचा. हा गुरिला वार होता असा. ते ब्लॅक मुवमेंट होती, अनेक प्रकार होते त्यांचे. तर त्या ब्लॅक मुवमेंटकडेचं अनुकरण म्हणून आपल्या इथे जेव्हा दलित पॅन्थर मुवमेंट सुरू झाली त्यावेळी, आणि मग त्या मुवमेंटच्या अनुषंगाने आपलं हे लिटरेचर पुढे येणं सुरू झालं. आणि त्याचाच हा भाग म्हणून मग याला एक मान्यता मिळायला लागली. तर मला हे सांगायचं होतं की हे जे आपलं साहित्य आहे, दलित साहित्य म्हणून म्हणूया. आता मधल्या काळामध्ये थोडा वाद झाला, काहींनी म्हटलं की अस्मिता साहित्य, अस्मितादर्श साहित्य म्हणूया, दलित साहित्य शब्द बरोबर नाही. मग बौद्ध साहित्य आलं, मग आता आंबेडकरवादी साहित्य आपण म्हणतो आहे. तर हे साहित्य जे आहे हे साहित्य अमेरिकन खंडामध्ये ट्रान्सलेट झालं. दया पवारांचं बलुतं आणि हे सर्व साहित्य अमेरिकन साहित्यिकांनी, ब्लॅक मुवमेंटच्या साहित्यिकांनी ट्रान्सलेट करून घेतलं आणि तिकडे वाचलं गेलं. ते लोक इकडे येतात, ते जुळले गेले आणि ते जुळल्या गेल्यामुळे काल परवा मी एक रतन आपले जे प्राध्यापक दिल्लीचे रतनलाल रतनलाल नाही, त्यांचा एक यूट्यूब चॅनल बघत होतो. त्यावर अमेरिकन आफ्रिकन अमेरिकन एक साहित्यिक भारतामध्ये येऊन आपल्या साहित्याचा अभ्यास करत होते आणि ते मुलाखत मी बघितली. म्हणजे ह्या साहित्यामुळे त्या लोकांना माहीत झालं की कास्टिझम काय आहे. ज्यांना रेसिझम माहीत होतं त्यांना कास्टिझम माहीत झालं. आणि हा प्रभाव फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित नाही आहे, तर बांगलादेश, तामिळ, दक्षिणेमध्ये, गुजरातमध्ये इथे सुद्धा आपल्या या आंबेडकरवादी साहित्याचा प्रवाह गेलेला आहे. अनेक साहित्यिक त्यामधून निर्माण झाले. तर गणेशचंद्र मोरेंनी जे लहानपण आणि त्यावेळी झालेली त्यांची दैना, त्यांनी भगूरमध्ये जे त्यांचे ते स्थायिक झाले, भगूरमध्ये झालेल्या शाळेत शिकत असताना त्यांना त्यांनी जे दिवस तिथे काढले त्यामध्ये त्यांनी एक आदराने मात्र सावरकरांच्या शाळेत मला शिकायला मिळालं याचा त्यांनी अभिमान व्यक्त केला. चांगली बाब आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार काय काही का असेना, परंतु मोठी माणसं आहे, त्या शाळेत गणेशचंद्र मोरेंना शिकायला मिळालं त्याचा त्यांनी एक अभिमान व्यक्त केला. नंतर मला <clears throat> त्या पैलवान बाबाची, त्यांनी वडील हे पैलवान बाबाचे भक्त होते, जायचे वगैरे हे जे सांगितलं, त्यामुळे मला एक आठवण झाली. ते साऊथ देवळालीला त्यांचं ते मंदिर आहे, तर माझ्या मिसेसचं क्वार्टर तिकडे होतं, सेंट्रल स्कूलला मिसेस असताना. तर आम्ही तिकडे त्या लहान मुलं लहान असताना आम्ही त्या प्रांगणामध्ये खेळायला जायचो. तर या निमित्तानं ती एक आठवण मला उजळणी झाली. नंतर त्यांनी काही असे प्रसंग लिहिले या पुस्तकामध्ये, ते प्रसंग नातेवाईकाच्या संबंधाने पण आहेत, जे प्रासंगिक आहेत, म्हणजे आजच्या दृष्टीने प्रतिनिधित्व करणारे असे. एक छोट्या घरातून ते फ्लॅटमध्ये राहायला गेले आणि तिथे भांडण झालं दुसऱ्या लोकांसोबत. तर ते म्हणतात की अशा प्रसंगी कोणी नातेवाईक धावून आले नाही किंवा काही मदत केली नाही, आणि मग त्यांनी तो ती वेळेवर मदत न करणाऱ्या नातेवाईकांची त्यांनी तिथे थोडासा समाचार घेतला आणि तरीही मी त्यांच्यामध्ये सामील झालो, तरी त्यांच्या कार्यामध्ये मी पुढाकार घेऊ लागलो, हे पण त्यांनी सांगितलं. चळवळीमध्ये ते भाग घेत होते, कवाड्यांसोबत, प्राध्यापक कवाड्यांसोबत काम केलं याचा उल्लेख आहे. नामांतराच्या चळवळीमध्ये ते स-, सहभागी होते. इगतपुरीला बाबासाहेबांच्या पुतळ्याला रस्सीनं बांधून त्याला पाडलं, तो एक प्रसंग त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यामध्ये रेखाटला आहे. आणि नोकरीच्या ठिकाणी झालेले जे मानहानी, अवहेलना, ते प्रसंग लिहिले. आणि तरीही त्यामध्ये एक चांगला प्रसंग त्यांनी लिहिला की शिक्षक संघटनेचं एक अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनासाठी त्यांना जाऊ दिलं नाही, बाकीचे शिक्षक गेले आणि पूर्ण शाळा एक शिक्षिका आणि ते यांच्यावर सोडून दिले. दोनशे साठ विद्यार्थी होते, त्यामध्ये ती जी शिक्षिका होती तेही सुट्टीवर गेली, रजेवर, आणि मग त्यांना एकट्यांनाच पाच वर्ग एकट्यालाच एकट्यालाच सांभाळावं लागले. आणि हे मुद्दाम त्यांनी केलं, वरिष्ठांनी एक शिक्षक सुद्धा दिला नाही पाच सहा दिवस. हा एक प्रसंग त्यांनी लिहिला. आणि डी एड झाल्यानंतर एक डी एड शिक्षक म्हणून जी एक मान्यता मिळते, तर ते पत्र जेव्हा त्यावेळी पुण्यावरून यायचं, ते ते पत्र त्यांनी गहाळ केलं शाळावाल्यांनी आणि मग त्यांना ते वेतन श्रेणी मिळायला आणि ते डी एड शिक्षक म्हणून मान्यता मिळायला कसा विलंब झाला. आणि ते पत्र मिळवण्यासाठी मग ते पुण्याला गेले आणि पुण्याला जाऊन त्यांनी सांगितलं की बुवा असं असे माझी निवड झाल्याचं कळलं मला, परंतु मला काही पत्र आलं नाही. ते स्वतः तिथे गेले आणि त्यांना रिक्वेस्ट केली तिथल्या अधिकाऱ्यांना की बाबा मी नाशिकवरून आलो आहे आणि मला माझं ते अपॉइंटमेंट लेटर द्या, म्हणजे मान्यतेचं पत्र. मग त्यांनी त्या महत् प्रयासाने ते एक कॉपी त्यांना दिली. तर हे जे काही आहे हे आपल्या तुम्हा आम्हा सर्वांच्या नोकरीमध्ये वाट्यावर नोकरीमध्ये आपल्या आपल्या वाट्यास आलेलं आहे. ते प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनी हे पुस्तक लिहिलं म्हणूनच मी म्हटलं. तर आत्मभान आमच्या समाजामध्ये निर्माण झाल्यामुळे ह्या वेदना आणि त्यामध्ये त्यांनी मग आपण कशी प्रगती केली हेही सांगितलं, म्हणजे विद्रोह हे सुद्धा त्यामध्ये सांगितलं. तर रमाईच्या जीवनावर अभिवाच अभिवादनपर बोलावे असं मला संयोजकांनी चिठ्ठी दिली. तर आज रमाईचा जयंती दिन आहे. रमाईचं कष्ट, रमाईनं आपल्या कुटुंबामध्ये जे त्याग केला, एवढं मोठं कुटुंब असून सर्वांना त्या कसा अगत्य भावानी सर्वांशी वागायच्या हे आपणा सर्वांना माहीत आहे. म्हणजे आम्ही आता वकिली, मी वकिली करत असताना मग नंतर न्यायाधीश झालो, न्यायाधीश नंतर आमचं ते वकिली परत कंटिन्यू होतं. तर यामध्ये हे जे प्रकरण आहे म्हणजे पती पत्नीचे भांडणं, हे जास्त प्रकरणं आहेत आपल्या इथे. तर त्यामध्ये मी नेहमी रमाईचा आदर्श घ्यायला सांगत असतो. बऱ्याचदा म्हणजे रमाईच्या घरामध्ये कोण कोण राहत होतं, रमाई रमाईचे वडील जे आहे भिकू धुत्रे किंवा भिकूजी कलंकरही म्हणत म्हणायचे त्यांना. तर ते वारल्यानंतर गरीब मनुष्य होते, समुद्रावर काम करत असताना माशाचा मासे आणायचे ते म्हणजे टोपल्यानी, त्यातच ते मरून गेले. त्यावेळी रमाई सहा वर्षाची होती आणि एका बहिणीचं लग्न झालं होतं. एक भाऊ शंकर आणि एक बहीण होती गौरा. हे दो तिघही म्हणजे या यांना सांभाळायची जबाबदारी रमाईवर आली. आणि मग ते त्यांचा मामा गोविंद गोविंदपूरकर जे मुंबईला राहायचे त्यांच्याकडे गेले आणि एक काका पण राहायचे. आणि तिथे राहत असताना रामजी बाबांनी रमाईला बघितलं आणि तिला पसंत केलं. गोविंदपूरकर हे मिलिटरीमध्ये होते, त्यामुळे रामजी बाबांची त्यांची ओळख होती. थोडक्यातच सांगणार मी, कारण वक्ते अजून वाघसाहेब आहेत, अध्यक्ष आमचे पगारदादा बोलायचे आहेत. तर ते त्या बाबासाहेबांच्या घरी नांदायला गेल्यावर मग तिला चिंता होती की माझ्या बहिणीचं आणि भावाचं कसं होईल. तर रामजी बाबा म्हणाले की तुझ्या बहिणीला आणि भावाला पण माझ्या घरी घेऊन ये. आज तुम्ही बघाल तर सुनेचे भाऊ आणि बहीण हे कोण सासरे ठेवायला तयार नाही होत. आजची परिस्थिती फार बदललेली आहे, पण त्यांनी त्या काळात आणि मग ते तिघही राहायचे. आणि बा रामजी बाबांच्या घरी कोण कोण होते? आनंदराव मुलगा दुसरा, बाळा बाळाराम, आनंदरावांची पत्नी आणि बाबासाहेबांच्या वडिलांनी म्हणजे रामजी बाबांनी दुसरं लग्न केलं होतं, ती जिजाबाई. आणि हे तिघं जण आणि रूम किती, दहा बाय दहा ची रूम. एका छोट्याशा रूममध्ये इतके लोक राहत होते, त्यामध्ये रमाई सर्वांचं भांडी कुंडी धुनी हे करणं, कोणाशी भांडण नाही, कुरकुर नाही. गौऱ्या थापून आणायच्या, लांब सरपण आणायचं, गरिबी, त्यातही बाबासाहेब मग विदेशात शिकायला गेले. येणारे जाणाऱ्यांचं अगत्य करायचं, म्हणजे इथून आता कार्यकर्त्याचं नेत्याचं घर म्हटलं तर कार्यकर्ते सतत असतात घरामध्ये.
दादासाहेब गायकवाड इथून जायचे, तिकडले दत्तोबा पवार कोल्हापूरचे, हे सर्व कार्यकर्ते घरी जायचे. घरी गेल्यानंतर बाबासाहेब नाही त्यांना चहा पाणी नाश्ता विचारणं, अगत्य भाव, हे सगळं रमाबाई करायची. म्हणजे गृहिणी म्हणून त्यांचं जे काम आहे, बाबासाहेब जेव्हा एकदाचा प्रसंग आहे विदेशातून आले तेव्हा त्यांनी काही पैसे पाठवले होते, बाबा तुम्ही कपडे घ्या. सर्वांनी कपडे घेतले. रमाईनं काय केलं, रमाईनं स्वतःसाठी लुगडं घेतलं नाही, कपडे घेतले नाही, तर बाबासाहेबांसाठी धोतरजोडी घेतली. गा त्यांना स्वच्छता आवडते म्हणून गाद्या घेतल्या. म्हणजे हे बघा, आणि कधी बाबासाहेबांना त्यांची दुसरी आई म्हणजे जिजाऊ आवडत नव्हती. जिजाऊंनी जर दागिने वगैरे घातले तर माझ्या बाईचे दागिने काढ म्हणून तिला ते रागवायचे. परंतु रमाई मात्र त्या सासूसोबतही चांगली वागायची. रमाईचं नंदेसोबत कधी भांडण झाल्याचं ऐकवत नाही, पती पत्नीचा कधी वाद झाल्याचं ऐकवत नाही. म्हणून आजच्या प्रसंगी रमाई हे कुशल गृहिणी म्हणून सर्व महिलांसाठी आणि पुरुषांसाठी सुद्धा आदर्श आहे. रमाईला मी वंदन करतो आणि लांबलेले दोन शब्द मी इथेच थांबवतो. सर्वांना माझा जय भीम. हे चॅनल सबस्क्राईब करावं, खाली बेल बटन आहे त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून एकशे साठपेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.